आज रविवार आल्यामुळे आमची मम्मी विचार करत होती काय भाजी बनवायची. मग काय, पप्पांनी मोठे मोठे खेकडे आणले आणि लाल झणझणीत रेसिपी बनवायला सांगितली. चला तर मित्रांनो, बनवूया. गॅसवर कढई ठेवायची आणि त्या कढईत एक वाटी तेल टाकायचं आणि त्या तेलाला 2-4 मिनिटे कडू द्यायचं. 2-4 मिनिटे कडल्यानंतर 2-4 मिनिटे कडू द्यायचं. बघा, आता तेल कढलेलं आहे. त्याच्यात लसूण आणि कोथिंबीर टाकायची आणि त्याला परतून घ्यायचं. हे परतून झाल्यानंतर पहा, हे परतून झालं आहे. पहा, इथे सगळे मसाले ठेवलेले आहेत. चला तर आपण पहिल्यांदा घरगुती मसाला टाकाव आणि याला परतून घ्यायचे. चांगलं परतून घ्यायचं आणि याच्यात परवीन आणि लाल लाल पावडर टाकून द्यायचं. आणि पुन्हा एकदा परतून घ्यायचं. सगळं मिक्स करून घ्यायचं. बघा मित्रांनो, किती छान झालंय. आणि याच्यात हळद मीठ टाकून द्यायचं. बघा, हळद मीठ टाकून पुन्हा एकदा हलवून घ्यायचं. बघा मित्रांनो, हलवून घ्यायचं. आणि याच्यात खेकडे टाकून द्यायचे. पुन्हा एकदा त्याला हलवून घ्यायचं. बघा मित्रांनो, सगळं मिक्स करून घ्यायचं. संपूर्ण मिक्स करून घ्यायचं मित्रांनो.
मित्रांनो बघा किती छान दिसत आहेत बघा. बघा मित्रांनो कसे लाल झालेत. आता लागल तेवढं पाणी टाकून घ्यायचं आपल्याला. पाणी टाकल्यानंतर त्याला हलवायचं, पुन्हा एकदा हलवायचं. बघा मित्रांनो ह्याच्यात पाणी टाकायचं, 3 ग्लास पाणी टाकायचं आणि याला हलवून घ्यायचं. बघा मित्रांनो कसा लाल लाल झालेला आहे रसा. बघा लाल लाल तरी आलेली आहे. याला एकदा हलवून याच्या शेंगदाण्याचं डाळव्याचं कूट टाकून द्यायचं. बघा मित्रांनो कसं दिसायले डाळव्याचं पीठ टाकल्यानं. आणि याला हलवून घ्यायचं. बघा मित्रांनो कशी झालेली आहे भाजी. आपण याच्यात पाणी टाकू. बघा मित्रांनो किती छान दिसतंय. मला तर खूप आवडती. तुम्हाला तर आवडत असेल तर कमेंट करून सांगा. बघा मित्रांनो याच्यावर कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर टाकून घ्यायची. पहा बघा कोथिंबीर टाकल्यानंतर किती छान दिसायली. तरी आली वरी, लाल लाल तरी आली. बघा मित्रांनो किती छान दिसायली. पहा मित्रांनो आणि हिला हलवून घेऊ. बघा मित्रांनो किती छान तरी आलेली आहे.
बघा मित्रांनो, आणि याला झाकून ठेवू. चला तर मित्रांनो, कमेंट करून सांगा कोणाकोणाला खेकडे आवडतात. आता याला काढून घेऊ. बघा छान उकळी आलेली आहे. पहा मित्रांनो, याला आपण हलवून घेऊ. पहा मित्रांनो, बघा मित्रांनो, किती छान तरी आलेली आहे, उकळी आली याला. चला तर मित्रांनो, आपण याला झाकून ठेवू. 2-3 मिनिटांनंतर 2-3 मिनिटांनी उघडू. चला मित्रांनो, आता गॅस बंद करू आपण आणि पाहू भाजी कशी झाली. पहा मित्रांनो, भाजी तयार झाली आहे. बघा मित्रांनो, हे छान झाली आहे. बघा मित्रांनो, किती छान झाली बघा. याच्यावर कोथिंबीर टाकून घेऊ. बघा मित्रांनो, किती छान झाली आहे. बघा मित्रांनो, बघा किती छान दिसतंय. बघा मित्रांनो, आपण याला हलवून घेऊ. बघा मित्रांनो, किती मोठ्या मोठ्या नांग्या आहेत. मला तर खूप आवडायल्यात. पहा मित्रांनो.